काय माऊली, लईच कना कना निघाली, कुठं?
चाललो त्या विठ्ठलाच्या चरणी.
एकटाच?
अरे बाबा, चलून चलून पायाचे तुकडे पडले, समदे मोरे गेले.
इथंच तोच बरोबर मुक्काम आहे. चल, येऊ का?
ए म्हाताऱ्या, पहिल्यांदा वारीला निघालाय काय? अरे, या पंढरपूरच्या वारीला जाणाऱ्या प्रत्येकाला मी हमखास भेट देतो. या पंढरीचा चोर आहे मी. चल, पैसा आणि दागिना काढ आणि मग पुढं धर.
राजा, म्हातारा माणूस आहे रे, जाऊ दे रे, हात जोडतो.
राजा बीजा नाही, बाप आहे मी समद्याचा. आणि हात माझ्या समोर नाही जोडायचे, तिकडे विठ्ठला समोर जोडायचे. जे काय आहे ते काढ.
काय घ्यायचं ते घे बाबा, पण मला पांडुरंगापाशी जाऊ दे.
हा, चल चल, दे.
ते कशाला दडपून ठेवतो?
बीपी शुगरच्या गोळ्या त्याच्या वेळेवर नाही घेतल्या तर पंढरीला जायच्या अगोदरच जीव जाईल माझा.
जीव महत्वाचा आहे का पंढरी? चल घे इकडे. आता तुझ्या गळ्यातली ती टाळ आणि माळ पाहिजे मला.
माझा जीव गेला तरी चालेल, पण मी तुला माळ देऊ शकत नाही.
नाही देऊ शकत ना, मग आल्या पावलाने परत निघायचं, पंढरीची वाट विसरायची.
जातो बाबा माघारी. वयाची 75 गाठली, अजून एकही वारी चुकवली नाही. या वर्षी नसेल पांडुरंगाच्या मनामध्ये. आणि बरका पोरा, जो माळकरी पांडुरंगाच्या दर्शनासाठी टाळ आणि माळ घाण ठेवतो तो माळकरी कसला?
आणि जो पांडुरंगाला न भेटता निघाला तो वारकरी कसला?